आज भारतानं इतिहासातील सर्वात मोठा मुक्त व्यापार करार केला आहे असं सांगत या ऐतिहासिक करारामुळे भारतातल्या शेतकऱ्यांना आणि आपल्या लघु उद्योगांना युरोपीय बाजारपेठेत प्रवेश मिळेल, उत्पादन क्षेत्रात नव्या संधी निर्माण होतील आणि सेवा क्षेत्रांमधील सहकार्य आणखी मजबूत होईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कॉस्टा आणि युरोपियन संघाच्या अध्यक्ष उर्सुला वोन डेर लेयन यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. याशिवाय या मुक्त व्यापार करारामुळे भारत आणि युरोपियन युनियनमधील गुंतवणूक वाढेल, नवीन नाविन्यपूर्ण भागीदारी निर्माण होतील आणि जागतिक स्तरावर पुरवठा साखळी मजबूत होतील, असं ते म्हणाले. याचा अर्थ हा केवळ व्यापार करार नाही, तर सामायिक समृद्धीसाठी हा एक नवी ब्लू प्रिंट आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
ऐतिहासिक समझौता हमारे किसानों, हमारे छोटे उद्योगों, इसकी यूरोपियन मार्केट तक पहुंच आसान बनाएगा, मैन्युफैक्चरिंग में नए अवसर पैदा करेगा और हमारे सर्विसेज सेक्टर के बीच सहयोग को और प्रबल करेगा. इतना ही नहीं, यह एफटीए भारत और यूरोपियन यूनियन के बीच इन्वेस्टमेंट को बूस्ट करेगा, नई इनोवेशन पार्टनरशिप बनाएगा और वैश्विक स्तर पर सप्लाई चेन को मजबूत करेगा. यानी यह सिर्फ ट्रेड एग्रीमेंट नहीं है, यह साझा समृद्धि का नया ब्लूप्रिंट है.
या महत्त्वाकांक्षी FTA सोबतच भारत आणि युरोपियन संघ परिवहनासहीमध्ये एक नवीन चौकट देखील तयार करतायत. यामुळे युरोपियन युनियनमधील भारतीय विद्यार्थी, कामगार आणि व्यावसायिकांसाठी नवीन संधी खुल्या होतील. उभय बाजूंमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानात दीर्घकालीन आणि व्यापक सहकार्य असून महत्त्वाचे संबंध आणखी मजबूत करण्याचा निर्णय देखील घेण्यात आल्याचं ते म्हणाले. संरक्षण आणि सुरक्षा सहकार्य हा कोणत्याही धोरणात्मक भागीदारीचा पाया असतो असं सांगत याला सुरक्षा आणि संरक्षण सहकार्याद्वारे औपचारिक स्वरूप देण्यात आलंय. यामुळे दहशतवाद विरोधी, सागरी आणि सायबर सुरक्षेतील भागीदारी आणखी दृढ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारत आणि युरोपीय संघ पुढील 5 वर्षांसाठी आणखी महत्त्वाकांक्षी आणि समग्र धोरणात्मक अजेंडा सुरू करत असल्याची घोषणा त्यांनी केली. आजच्या गुंतागुंतीच्या जागतिक वातावरणात हा अजेंडा स्पष्ट दिशा देईल, सामायिक समृद्धी वाढवेल, नवोन्मेषाला चालना देईल, सुरक्षा सहकार्य बळकट करेल आणि लोकांमधील संबंध अधिक दृढ करेल असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारत EU सहकार्य हे जागतिक हितासाठीची भागीदारी आहे. आम्ही हिंद प्रशांत क्षेत्रापासून कॅरेबियनपर्यंत त्रिपक्षीय प्रकल्पांचा विस्तार करू असं ते म्हणाले.
आज जागतिक व्यवस्थेला मोठ्या प्रमाणात अनिश्चिततेचा सामना करावा लागतोय. अशा परिस्थितीत भारत आणि युरोपीय संघामधील भागीदारी आंतरराष्ट्रीय व्यवस्थेत स्थैर्य दृढ करेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
ऐसे में भारत और यूरोपियन यूनियन की साझेदारी अंतर्राष्ट्रीय सिस्टम में स्थिरता को मजबूती देगी. इस संदर्भ में आज हमने यूक्रेन, पश्चिमी एशिया, इंडो पैसिफिक सहित कई वैश्विक मुद्दों पर विस्तार से चर्चा की. मल्टीलेटरलिज्म और इंटरनेशनल नॉर्म्स का सम्मान हमारी साझी प्राथमिकता है. हम एकमत है कि आज के चैलेंजेस का समाधान करने के लिए ग्लोबल इंस्टीट्यूशंस का रिफॉर्म अनिवार्य है.
हा व्यापार करार पुरवठा साखळी आणि एकात्मिक करेल, संयुक्त उत्पादन सामर्थ्याला बळकटी देईल, असं युरोपियन युनियनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर यांनी सांगितलं. यामुळे सर्व प्रकारच्या निर्यातदारांसाठी वार्षिक शुल्कात 4 अब्ज युरोची कपात होईल आणि त्यामुळे भारत आणि युरोपमधील लाखो कामगारांसाठी चांगल्या नोकऱ्या निर्माण होतील. त्याचवेळी हा करार आपल्या अर्थव्यवस्थांच्या नैसर्गिक पूरकतेवर आधारित असेल, असं ते म्हणाले. युरोपियन संघ आणि भारतानं आपल्या सामायिक समृद्धी आणि सुरक्षिततेसाठी एकत्र काम केलं पाहिजे, असं अँटोनियो कॉस्टा यांनी यावेळी सांगितलं.
ऐसे समय में यह एफटीए.